एक गॅदरिंगला गेलो होतो. एक पोरगा आलं वरती उठून. म्हटलं सर, एवढा प्रेमाचा माहोल आहे म्हणून सांगतोय. म्हणजे सर मला कोणाला तरी काहीतरी सांगायचं. म्हटलं काय सांगायचं? जिला सांगायचं तिला ते बरोबर कळेल म्हणे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. म्हणून मी कशाला टेन्शन घेऊ, तुमचं कॉलेज आहे, तुमचं माईक आहे, बोल बाबा. ते बोलायला उभं राहिलं. किती घेतली वचनं आपण, किती घेतल्या आना भाका ग, किती घेतली वचनं आपण, किती घेतल्या आना भाका ग. खरं म्हणतोय तो, तुझ्याशिवाय प्रिय माझी कुठेही नाही शाखा ग. पण ते एवढं म्हटल्यानंतर ती पोरगी आली वरती उठून. ती म्हटली सर हा मलाच म्हटलाय म्हणे. म्हटलं तुला कसं काय माहिती? नाही हा मलाच म्हटलाय म्हणे, याला मला उत्तर द्यायचं आहे म्हणे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. म्हटलं मी कशाला टेन्शन घेऊ, तुमचं कॉलेज आहे, तुमचं माईक आहे, बोल बाई. ती बोलायला उभं राहिली आणि ती त्याच्याकडे हात करू म्हणतीये, नको फसवूस मला असे, नको मारूस खोट्या बातारे, तुझ्यासारखे किती झुलवले असेच येता जाता रे.